महंत जर NamdevShastri असतील, भगवानगडाच्या तिथल्या वैचारिक वारसेचे ते जर साक्षीदार असतील, तर मग महादेव मुंडेंची हत्या झालेली त्यांच्या मुलांची बायकोची दुःख शास्त्रींच्या नजरेसमोरून का त्या ठिकाणी बाजूला गेली? एवढंच नाही तर सरपंच SantoshDeshmukh जे मस्साजोगचं प्रतिनिधित्व करत होते त्यांची अमानवीय पद्धतीने हत्या झाली. नामदेव शास्त्रींच्या संवेदना का एवढ्या बोथट झाल्या, त्याच्यावर त्यांनी चकार शब्द का काढला नाही, हा साधा सरळ सवाल आहे. आणि मला थेट प्रश्न विचारायत, या 3 प्रश्नाची उत्तरं हे नामदेव शास्त्रींनी दिली गेली पाहिजेत. तुम्हाला जर धनंजय मुंडेंचा एवढा कळवळा येत असेल तर तुमची वाल्मिक कराडबद्दल भूमिका काय NamdevShastri महाराष्ट्रासमोर येऊन सांगितली पाहिजे. तुम्हाला जर धनंजय मुंडेंना त्रास होतोय असं वाटत असेल तर MahadevMundhe परळीच्या त्या तरुणाची हत्या झाली, त्यांच्या पत्नी ज्ञानेश्वरीताई मुंडे किंवा त्यांची मुलं यांची दुःख तुम्हाला महत्वाची वाटत नाहीत का? त्याबद्दल तुमचे काय भूमिका आहे? नामदेव शास्त्रींना धनंजय मुंडेंबद्दल प्रचंड पुळका येत असेल तर, किंवा त्यांना लावलेल्या सलाईनबद्दल नामदेव शास्त्रींना प्रचंड राग त्या ठिकाणी येत असेल तर मग मस्साजोगच्या सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाली, त्यांची मुलं रस्त्यावर आली, त्यांची पत्नी रस्त्यावर आली, कुटुंब उद्ध्वस्त झालं, न्यायासाठी संघर्ष करतंय, काय संवेदना आहेत महंत नामदेव शास्त्रींच्या, भूमिका काय आहे उभ्या महाराष्ट्राला सांगावं लागेल. अन्यथा तुम्ही संत परंपरेचा सुद्धा NamdevShastri अवमान करतायत, तुम्ही गुन्हेगाराचं समर्थन करतायत, तुम्ही उद्या मोका लावलाय ज्या वाल्मिक कराडला आणि त्यांना सुद्धा सोडा म्हणाल, सरकारकडे जाल, हे सगळं उभ्या महाराष्ट्रानं मान्य करायचं का? आणि हेच भगवान बाबांचे विचार आहेत का? हेच भगवान गडाचे विचार आहेत का? तुम्ही फक्त प्रायव्हेट लिमिटेड विचार करताय, कायद्याने विचार करणार आहात की नाही, हा साधा सरळ सवाल आहे. भगवान गडावर बसणाऱ्या महंतांनी, भगवान बाबांच्या विचारांचा वारसा चालवणाऱ्यांनी चुकीच्या गोष्टीचं समर्थन करणं हा महाराष्ट्राच्या संत परंपरेचा केलेला अपमान आहे, हे मला या माध्यमातून सांगायचंय. आणि महाराष्ट्र हे कधीही खपवून घेणार नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भगवान बाबा.